हम गिरेंगे इधर.
काही समनाईन पाणी वाटपाच्या कायद्याच्या निमित्तानं अनेक समज गैरसमज तयार झालेत. त्यातून बऱ्याच वेळा मला टीकेचं धनी व्हावं लागलं. खरं शेवटी पाण्याचा प्रश्न हा सर्वार्थानं सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि म्हणून आमचे वडील स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी जो पश्चिम वाहिन्यांचं पाणी गोदावरीमध्ये आणण्यासाठी जो घाट घातला, अथक प्रयत्न ह्या दोघा लोकांनी केले. आणि मला विशेष करून आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मनापासून आभार मानायचे आहेत. ह्या नदीजोड प्रकल्पाच्या निमित्तानं हे जे कोकणामध्ये समुद्राकडे वाहून जाणारं पाणी जे आहे 55-60 TMC, हे काम करण्याचं दायित्व त्यांनी माझ्यावर सोपवलं आणि मला विभाग देताना मला त्यांनी सांगितलं आवर्जून की तुमच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी तुम्हाला देत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या विषयाशी एक भावनिक अटॅचमेंट आहे, म्हणजे की आपल्याला हा पाण्याचा प्रश्न सोडवता येईल आणि सातत्यानं जायकवाडी धरण असेल किंवा अपस्ट्रीमचे धरणं असतील त्याला अतिरिक्त पाणी आपण आणू शकलो तर मला वाटतं याचा मोठा फायदा या संपूर्ण नगर नाशिक बरोबर मराठवाड्याला संपूर्ण होईल आणि त्या दृष्टीने आमचं काम सुरू आहे. मला वाटतं जायकवाडीच्या दोन्ही कालवे जे आहेत, डावे उजवे, याची क्षमता मोठी आहे डाव्या कालव्याची, त्या सुद्धा आता पूर्णतः 40-50% त्याच्या जवळ गळती होती कालव्यांची. आता आम्ही 100% त्याचं लायनिंगचं काम यावर्षी हाती घेतो. 40% पाणी वाचेल. आम्ही पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क त्या माध्यमातून सगळ्या चाऱ्यांचं काम करतोय की ज्यामुळे पाण्याचा लॉसेस कमी होऊन पाणी आपल्याला अधिकच्या क्षेत्राला देता येईल. अनेक काम करायची आहेत, परंतु आजचा प्रसंग जो आहे मी म्हटल्याप्रमाणे हा धरणाच्या बांधकामापासून मी त्या साक्षीदार आहे. मी त्या उदाहरण मी मुद्दाम तिची आठवण मला झाली आज आल्यानंतर. आणि आमचे बहिणीचे सासरे बाबासाहेब पाटील नरवडे त्यांचे एक छोटं घर होतं पैठणला, त्यावेळी आम्ही थांबायचो पैठणला त्यांच्याकडे.
असं आहे की सातत्यानं नगर असेल किंवा आमचा भाग असेल.
ते मला वाटतं पाणी पुरवठा विभागाच्या वतीने ते ग्रीडचं काम सुरू होतं, त्या मराठवाडा वॉटर ग्रीडचं. पण ते मला म्हणजे मी तर आढावा घेतला नाही कारण ते विभाग माझ्याकडे नसल्यामुळे, पण आता त्याला काही अडचण येईल असं वाटत नाही. बेसिकली काय झालं की पाणी संवर्धनाच्यासाठी किंवा पाणीचं लॉसेस कमी करण्यासाठी आता एवढं तंत्रज्ञान पुढे आलेलं आहे पारंपरिक पद्धतीने पाणी देताना जो प्रचंड लॉस होतो तो आपल्याला या PDNच्या माध्यमातून किंवा लाईनिंग होते अनेक वर्ष, त्या माध्यमातून आपले काम बऱ्यापैकी आपल्याला पाणी संवर्धन करता येईल, पाणी वाचवता येईल.
पाणी वापराच्या संदर्भात सुद्धा बऱ्याचदा हे होतं की इकडे पाणी आहे जायकवाडीत म्हणून वारेमाप वापर केला जातोय, असाही आक्षेप नगर नाशिकने घेतला होता. आता पाणी भरपूर आहे, तुम्ही जलसंपदा मंत्री म्हणून काय सूचना करणार आहात? काय
नाही, मी आता अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे सगळ्या पाण्याच्या नियोजनाबद्दलच्या. शेवटी शेतकऱ्यांच्या पाण्याची मागणी आपल्याला पूर्ण करता आली पाहिजे, त्यात काही संदेह नाही आहे. पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देता आलं पाहिजे, त्याला प्राधान्यच आहे. परंतु जे वॉटर लॉसेस होतात जे आहे ते आपल्याला पाणी काही ते कमी कसे करता येतील, तर यंदा आपण इतकं नियोजन इतकं चांगलं केलं आहे. मी स्वतः SAMBHAJINAGARला येऊन जे बैठक घेतली, पहिल्यांदा जायकवाडीमध्ये उन्हाळ्यात 30% पाणी शिल्लक होतं. आपण पाणी एवढं पाण्याचं एवढं नियोजन करू शकतो. नियोजन उत्तम झालं तर मला वाटत नाही की कुठे प्रकारची अडचण येतील. म्हणजे कोणावर अन्याय करण्याचा अजिबात प्रश्न नाही आणि परमेश्वर कृपेने ते ते काम माझ्या हातून होऊ नये एवढीच माझी अपेक्षा आहे.
आजची एक महत्वाची घडामोड घडली ती म्हणजे
दुसरा एक प्रश्न आहे, मालेगाव बॉम्बस्फोटातील
निर्णयाचं मी खरं स्वागत करतो, कारण हिंदुत्वाला आतंकवादी ठरवण्याचा जो काही काळ माझ्या काळात प्रयत्न झाला, मला वाटतं तो डाव जो होता तो पूर्णतः उधळला गेला. हा निकाल मालेगावचा हा हिंदुत्वाचा विजय आहे. हा तमाम हिंदुत्व विचाराच्या लोकांच्या अस्मितेचा हा विजय, आस्था जी आहे त्याचा विजय आहे. शेवटी त्याला जवळजवळ बरेच वर्ष गेले, 14 वर्ष मला वाटतं, 17 वर्ष गेले. अनेक देशभरामध्ये त्या संदर्भात बरेच मतप्रवाह तयार झाले होते, पण आता त्याला पूर्णविराम मिळणार आहे.
आणि ह्याच्यावरती आक्षेप असा घेतला जातो की हे बॉम्बस्फोट नक्की केले कुणामुळे?
नाही, आता तो चौकशीचा भाग आहे, असं की मी काय चौकशी करणार, मी काही त्याच्यात
सर, 18 वर्ष चौकशी झाली हो, आरोपी सुटले, फक्त कुणी केले ते कळालंच नाही.
नाही. आता ते त्याच्यामध्ये जो काही आपला आरोपी कोण आहे आता तो शोध चालू राहील. आमचा मुद्दा फक्त हिंदुत्वाचा विजय झाला आहे, हा आमच्या दृष्टीने महत्वाचा मुद्दा आहे.
ते हिंदुत्वाच्या विजयासोबत आरोपीही सापडायला हवे होते असं नाही का?
नाही तर काळाच्या चौकशी चालूच राहणार आहे. अशी चौकशी कोणतीही चौकशी संपत नाही. आता अनेक वर्षाच्या प्रयत्नानंतर शेवटी आपण मुंबईच्या घटनेचा जो मुख्य आरोपी होता, जर आपण आता अमेरिकेतून आणलं म्हणतो राणा, तर शेवटी ही प्रक्रिया चालूच राहणार निरंतर. आपोआप मुख्य आरोपी शोध लागणारच आहे.
तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणून विचारतो, या सगळ्या न्याय प्रणालीमध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की आरोपी सापडत नाही. म्हणजे आता मुंबई बॉम्ब ब्लास्ट झाले, लोक मेले, कुणी केले माहित नाही, आरोपी निर्दोष. हे बॉम्ब ब्लास्ट झाले, कुणी केले माहित नाही, आरोपी निर्दोष. मूळ आरोपी सापडतच नाही आपल्या प्रक्रियेत.
असं आहे की आता त्या न्याय व्यवस्थेच्या एकूण कार्यपद्धतीवर आपण टिप्पणी करू शकत नाही, कारण त्याच्या समोर जे पुरावे येतात त्याच्यावर ते निर्णय करतात. परंतु चौकशी करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, मग त्यामध्ये स्थानिक असेल किंवा राज्य असेल किंवा NI असेल किंवा ज्या अन्य, त्यातून निश्चितपणे मला वाटतं याचा छडा लावला जाईल असा आम्हाला विश्वास आहे. Thank you.